तो परत येतोय अशी टॅगलाईन देत स्टार प्रवाह वाहिनीच्या तुझेच मी गीत गात आहे या मालिकेने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला आहे. नुकताच या मालिकेत तो परत आलाय अशी बातमी व्हायरल करण्यात आली आहे. मालिकेच्या कलाकारांनी एक व्हिडिओ शेअर करत तो परत आलाय असे म्हटले आहे. आता तो म्हणजे कोण असा प्रश्न मालिकेच्या प्रेक्षकांना नक्कीच पडला असेल, पण पाठमोऱ्या उभ्या असलेल्या या कलाकाराला जाणकार प्रेक्षकांनी देखील लगेचच ओळखलं आहे. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत बऱ्याच घडामोडी घडल्या आहेत. वैदेहीचा खून कोणी केला याचा उलगडा व्हावा म्हणून मंजुळा आणि मल्हार अतोनात प्रयत्न करत असतात, पण मोनिकाने रचलेल्या डावात सुहानी पुरती अडकलेली पाहायला मिळाली. वैदेहीच्या मृत्यूमागे सुहानी जबाबदार आहे असा मोनिकाचा बनाव रचला. सुहानीला जीवे मारून तिने या सगळ्यातून स्वतःची सुटका करून घेतली. पण आपल्या जीवाला धोका आहे हे जाणून असलेल्या सुहानीने वैदेहीचा खून मोनिकाने केला याचा खुलासा करणारा एक रेकॉर्डर मल्हारच्या हार्मोनियममध्ये लपवून ठेवलेला आहे. तो पुरावा आता पिहूला सापडणार आहे, पण मल्हार आणि मंजुळापर्यंत हा पुरावा पोहोचेल याची शाश्वती देता येणं कठीण आहे, कारण मल्हारपर्यंत आजपर्यंत अनेक गोष्टी लपवण्यात मालिकेचे लेखक यशस्वी ठरले आहेत. त्यामुळे पुरावा त्याच्यापर्यंत पोहोचणार नाही याची खात्री प्रेक्षकांना आहे. दरम्यान या मालिकेत एक नवीन ट्विस्ट आणण्यात आला आहे. तो परत येतोय असे म्हणत या मालिकेत पुन्हा त्या कलाकाराची एंट्री होत आहे. हा तो म्हणजे शुभंकर आहे. याचा खुलासा लवकरच मालिकेतून होईल. शुभंकर हा मोनिकाचा बॉयफ्रेंड आहे. पिहू ही त्याचीच मुलगी आहे हे त्याला माहीत नव्हते, पण शुभंकरचा काटा काढण्यासाठी मोनिकाने त्याचा जीव घेतला असे मालिकेत दाखवले आहे. पण त्यानंतर त्याची डेड बॉडी गायब झाली असल्याचे सांगितले. त्यातूनच शुभंकर जिवंत असल्याचे संकेत मिळाले होते. त्यामुळे या मालिकेत पुन्हा एकदा हार्दिक जोशीची एंट्री होते हे आता स्पष्ट झाले आहे. शुभंकरच्या येण्याने मालिकेला निर्णायक वळण मिळणार आहे. मोनिकाची कटकारस्थानं हा शुभंकरच उलगडणार असा विश्वास असल्याने मालिका आता अंतिम टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. लवकरच तुझेच मी गीत गात आहे ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेच्या वेळेत तुम्हाला घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका पाहायला मिळणार आहे. सुचित्रा बांदेकर यांची निर्मित असलेली मालिकेची नुकतीच घोषणा करण्यात आलेली आहे. त्यात रेश्मा शिंदे प्रमुख भूमिका साकारणार आहे असं जाहीर देखील झालेलं आहे आणि त्याचमुळे तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचा गाशा गुंडाळण्यात सुरुवात झाली आहे.